मित्रांनो, मी जसं तुम्हाला त्याच्या आतला थोडासा भाग सांगतो की हे हॉस्पिटल सुरुवातीला आम्ही जे काढलं ते आम्हाला माहीतच होतं की एक ना एक दिवस विस्तारीकरण, एक्सपान्शन करताना आमच्याकडे काही पैसे नव्हते, माझ्याकडे काय पैसे असणार आहेत.
करून दिलीस. ज्योतीच्या. हा, ज्योतीच्या.
तेव्हा आज ना उद्या investors ultimately will become majority हे सुरुवातीपासून माहीत होतं. आमची मेजॉरिटी आज नाही, तीन वर्षापूर्वी नाही तर सहा वर्षापूर्वी मेजॉरिटी पूर्ण गेलेली होती, जेव्हा एव्हरस्टोननी विकत घेतलं होतं तेव्हा. एव्हरस्टोननी तीन वर्षापूर्वी तुम्हाला माहीतच आहे O T P P Ontario teacher pension प्लॅनला अडीच हजाराला विकलं होतं. तोपर्यंत जरी एव्हरस्टोनची मेजॉरिटी होती तरी आम्ही आणि मीच त्याचा मॅनेजिंग डिरेक्टर अँड चेअरमन होतो. आणि तेव्हा ओ टी पी पीनी जी मॅनेजमेंट ऐकली आणली त्यांचं माझं पटणं अशक्य होतं बेसिकली प्रिन्सिपली. म्हणजे आमची जे काही कॉन्सेप्ट्स होते, जे काही आम्ही ॲक्टिव्हिटीज करत होतो नॉन कमर्शियल, ते त्यांना पसंत नव्हत्या. Therefore I sold out all my shares to O T P P. म्हणजे गेले तीन वर्ष मी फक्त फाउंडर असल्यामुळे जेव्हा शेअर्स विकतो फाउंडर तेव्हा त्याला तीन वर्ष नॉन कम्पीट क्लॉज असतो, म्हणजे फक्त सह्याद्रीमध्येच काम करावं लागतं, म्हणून मी अजून सह्याद्रीमध्ये आहे. आता मणिपालनी एवढ्या भयंकर व्हॅल्युएशनला हॉस्पिटल का घेतल्याचं स्वच्छ सांगतो. O T P P's management has failed completely. म्हणजे मी जेव्हा स्टेप डाऊन झालो तेव्हा एकशे बावन्न कोटी एबिटा होता, त्याच्यानंतर त्यांनी चार्जेस तिप्पट केलेत, भरपूर, जाऊ देत ते बोलूया नको, तरीसुद्धा एबिटा त्यांचा प्रॅक्टिकली पाच टक्के वगैरे वाढलेला आहे खरा एबिटा. आमच्या मते व्हॅल्युएशन साधारणपणे चार हजार कोटीच्या आसपास व्हायला होतं रॅशनली, आणि इतर दोन तीन जे बिडर्स होते त्यांनी चार हजार एकशे, चार हजार दोनशे, चार हजार पाचशे एवढं दिलं होतं. तर मणिपालचा प्रॉब्लेम असा आलाय की मणिपाल सगळ्यांना माहीतच आहे जसं की त्या I P ओला जात आहेत आणि त्यांचं वेस्टर्न इंडियामधली जी हॉस्पिटल्स आहेत तिथली मेनली पुण्यातच आहेत. एक खराडीला आहे, एक आठ एक वर्षापूर्वी त्यांनी कोलंबिया असे विकत घेतलं तेव्हा, आणि त्यांनी स्वतःचं एक भलं मोठं अडीच लाख स्क्वेअर फूटचं बाणेरमध्ये टाकले, जवळजवळ चार वर्ष होत आली, आणि both hospitals are not even breaking even, forget about profit. त्यामुळे I P O तुमच्यातले जे शेअर मार्केटचा अभ्यास करतात त्यांना माहिती आहे, I P O करताना जेव्हा तुम्ही बघाल वेस्टर्न इंडियामध्ये मणिपालचं काय loss making hospital, that's a negative, तर I P Ochi किंमत खाली येईल. म्हणून they were absolutely desperate to buy Sahyadri at whatever cost. आता Manipal originally was started by Pai family. आता पै फॅमिली अगदीच मायनॉरिटी आहे, त्यांचे किती आहेत मला माहित नाही एवढं. It is like Sahyadri was owned by O T P P, Manipal is owned by a huge fund called Temasek, Singaporean fund आहे. आणि टेमॅसॅकच्या दृष्टीने त्यांचे लार्जर पिक्चर त्यांना काय हजार कोटीने फरक पडत नाही, म्हणून ही ऑब्नॉक्शस आणि भयानक म्हणजे काही रिडिक्युलस व्हॅल्युएशन करून सहा हजार चारशे केले. ते सगळे मिळणार नाहीत, कारण त्यांनी एक अट घातली की या प्रेझेंट हे ट्वेंटी फाय ट्वेंटी सिक्समध्ये एबिटा हा अडीचशे कोटीपेक्षा जास्त झाला पाहिजे. तो होणार नाही आम्हाला पण माहित आहे, आम्हाला म्हणजे जे इथं आहेत त्यांना माहीत आहे. त्यामुळे ते सहा हजार चारशेवरनं खाली करत सहा हजारपर्यंत येईल, which also is not a realistic valuation. आता हे आल्यानंतर हे अजून काय चार्जेस वाढवणार आणि काय एक्सप्लॉयटेशन करणार माहीत नाही. Corporate Hospitals काय Exploit करतात हे मला तीन वर्षात पूर्ण दिसून आलेलं आहे. अर्थातच मला जास्त त्यातलं कळू शकतं, कारण हे हॉस्पिटल सुरुवातीपासून मी बघत आलोय म्हणून मला जास्त माहीत होतंय. आता तीन महिन्यांनी माझा तीन वर्षाचा क्लॉज एक नोव्हेंबर या वर्षी संपतोय आणि I am joining Lokmanya Hospital, कारण इथं ह्या परिस्थितीत राहणं मला काही योग्य वाटत नाही आहे and certainly not at our age. तर अशी सगळी माहिती आहे. अजून काही कोणाला प्रश्न असले तर अवश्य विचारा.